Lonavala खंडाळा परिसरामध्ये पावसानं चांगलाच जोर धरलेला आहे. लोणावळ्यातील वर्षा विहाराचं पर्यटकांचं आवडतं ठिकाण असलेलं Bushi Dam ओव्हरफ्लो झालं असून पर्यटकांच्या आनंदालाही उधाण आलंय. पावसाची संततधार सुरू असल्यानं इतर ठिकाणी धबधबे कोसळायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे Lonavala खंडाळा परिसराचं निसर्ग सौंदर्य आणखीनच खुललेलं आहे. आणि याच परिसरामधून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
मागील 24 तासामध्ये लोणावळ्यामध्ये 143 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळेच आता पर्यटकांचं आकर्षण केंद्र असलेल्या भुशी धरण जे आहे ते ओव्हरफ्लो झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सकाळी हे भुशी धरण जे आहे ते ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि धरणाच्या पायऱ्यांवरून जे आहे ते मोठा पाण्याचा प्रवाह देखील आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशातच आता अनेक पर्यटक देखील या पाण्यामध्ये भिजण्याचा आनंद घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भुशी धरण ज्या ठिकाणावरून पाण्याचा मोठा प्रवाह या ठिकाणी येतो त्याच ठिकाणी हे पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी फोटो सेशन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर अशा धोकादायक ठिकाणी पर्यटन करणं खरं तर मज्जाव करण्यात आलेला आहे. स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. काल देखील तळेगाव या ठिकाणी कुंडमळे या परिसरामध्ये पर्यटकांची हुल्लडबाजी चालू असतानाच या ठिकाणी पूल कोसळून एक दुर्घटना घडली. मात्र तरी देखील अनेक पर्यटक जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी हुल्लडबाजी करत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या तरी या भुशी धरणावरती मोठ्या संख्येने पर्यटक नाही आहेत, मात्र भुशी धरण भरल्यामुळे जसं या पर्यटकांना लोणावळ्यात आलेल्या भुशी धरण भरलं हे कळल्यानंतर ह्या पर्यटकांनी जे आहे ते या पाण्यावरती भिजण्याचा आनंद घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र एकीकडे पाहिलं तर या पाण्याचा प्रवाह मोठा आहे, हे अशा पद्धतीने फोटो काढणं आणि रील्स काढणं हे देखील धोकादायक असल्याचं पाहायला मिळतंय. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
तर जर जिल्हा प्रशासन तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाऊ नका असं आवाहन करत असेल तर त्या सूचनांकडे दुर्लक्ष करून आपला जीव धोक्यात घालू नका असं आवाहन Zee 24 Taas देखील तुम्हाला करत आहे.